नमस्कार, Curries and Chutneysमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. उपवास म्हटलं की तेच ते साबुदाणा भगर खाऊन खूप कंटाळा येतो, तर आज अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणाऱ्या पिठल्या भाकऱ्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सुरुवातीला आपण इथे एक अर्ध वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यात एक चमचा शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा इथे राजगिऱ्याचं पीठ आपण घेतलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे गुठल्या राहायला नाही पाहिजे. आता इथे आपलं जे मिश्रण आहे ते अगदी छान तयार झालेलं आहे. आता आपण एक फोडणी करून घेऊयात. त्यासाठी तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात अगदी पाव चमचा आपण जिरं घालून घेऊयात. जिरं छान तडतडायला हवं. जिरं तडतडलं की त्यात आपण हिरव्या मिरचीचा पेस्ट घालणार आहोत. जर तुम्हाला तुकडे हवे असतील तर तुम्ही तुकडे देखील घालू शकता. त्यात आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि थोडंसं लाल तिखट घालून घेऊयात. आपण जे आत्ता शिंगाड्याचं पीठ आणि राजगिऱ्याचं पीठ मिक्स केलं होतं ते घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकताय की आपलं मिश्रण जे आहे ते हलकंसं घट्टसर होत आहे. सो आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आता आपण ह्याला झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे चार ते पाच मिनिटे. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथे आपलं जे पिठलं आहे ते अगदी छान शिजत आहे. छान चकाकी आलेली आहे, तेल सुटलेलं आहे. आता आपलं इथं पिठलं तयार झालेलं आहे. गॅस बंद करून आपण बाजूला ठेवूयात. भाकरी करण्यासाठी आपण इथे एक वाटी भगर साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे थोडं थोडं पाणी घालून आपण नेहमी भाकरीला कसं पीठ तिंबतो त्याप्रमाणे ह्याचं पीठ आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. पिठासाठी मी इथे एक किलो भगरला एक वाटी साबुदाणा घालून आपण हे पीठ दळून घेतलेलं आहे. साबुदाणा भाजून आपल्याला तो भगरसोबत दळून घ्यायचा आहे. आता इथे आपलं पीठ अगदी छान मळून झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण ह्याचे दोन छोटे गोळे करून घेऊयात. आता आपल्याला ह्याची भाकरी बनवायची आहे. सो त्यासाठीच आपण भगर साबुदाण्याचंच पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला ह्याचे दाखवल्याप्रमाणे भाकऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. आता इथे आपली भाकरी पूर्ण तयार झालेली आहे. तवा अगदी तापलेला आहे. आता आपण ही तयार भाकरी तव्यावरती घालून घेऊयात. ज्वारीच्या भाकरीला आपण कशा पद्धतीने पाणी लावतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्या भाकरीला देखील पाणी लावून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने लावा, नाहीतर भाकरी फाटण्याची शक्यता आहे. आता आपण ही भाकरी छान व्यवस्थित भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकता भाकरी अगदी छान टम्म फुगते. दोन्ही बाजूने आपण व्यवस्थित ही भाकरी भाजून घेऊयात आणि इथे आपली भाकरी अगदी तयार झालेली आहे. सो हा बेत तुम्ही नक्कीच उपवासाच्या दिवशी ट्राय करा. आता एकादशी आहे, सो त्यासाठी तुम्ही ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. आणि, आणि ह्याच, अ, प्रकारे मी उपवासाच्या थाळीची रेसिपी देखील शेअर केलेली आहे चॅनलवरती, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन. सो तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.